नमस्कार बालभारती कथा विश्व दुसरे या पुस्तकातील ही कथा एकीचे बळ शाळा सुटली मुले वर्गातून बाहेर पडली मधू आपल्या मित्रांना म्हणाला मी चेंडू आणला आहे आपण मैदानावर जाऊन खेळूया का मधूच्या मित्रांना आनंद झाला शरदने तर आनंदाने टाळ्या वाजवल्या जागच्या जागी उड्या मारत रमेशला म्हणाला काढ काढ चेंडू काढ चेंडू काढण्यासाठी मधूने आपल्या पिशवीत हात घातला त्याला चेंडू काही सापडे ना चेंडू पिशवीत नव्हता मधूचा चेहरा रडवेला झाला तो म्हणाला या पिशवीतला चेंडू काय झाला शरद म्हणाला असेल रे नीट बघ पिशवी नीट पाहून मधू बोलला नाही रे चेंडू कोणीतरी काढून घेतलेला दिसतोय एवढ्यात गणू जवळ येत म्हणाला काय रे मधू काय झाले मधु म्हणाला माझा चेंडू सापडत नाही आजूबाजूला पाहत गणू हळू आवाजात म्हणाला माझे नाव कुणाला सांगणार नसाल तर सांगतो मधु म्हणाला सांग सांग गणू ने सांगितले तुझा चेंडू संजयने घेतला आहे मधल्या सुट्टीत तुझ्या पिशवीतून तो घेत असताना मी पाहिले आहे यावर मधु म्हणाला मग तू त्याला काही बोलला नाहीस गणू म्हणाला मी काय बोलणार तो किती आड दांड आहे माहीत नाही एवढ्यात वर्गातील आणखीन काही मुले तिथे आले त्यातील दोघा तिघांनी संजयनेच चेंडू घेतला आहे असे सांगितले मग शरद म्हणाला चला तर मग आपण जाऊन त्याला विचारूया मधू म्हणाला नको रे बाबा तो फार दांडगट मुलगा आहे त्याच्याकडे जायला नको माझा चेंडू गेला तरी चालेल शरद म्हणाला नाही नाही असे भीता कामा नये तो दांडगट झाला म्हणून त्याचे वाटेल ते खपून घ्यायचे का आज त्याने मधूचा चेंडू घेतला उद्या तो आपली खोडी करील आपण सगळे मिळून एक होऊ मधूचा गेलेला चेंडू आपण परत मिळवू त्याने सरळपणाने आपल्याला चेंडू दिला नाही तर मग गुरुजींकडे जाऊ शरदच्या या बोलण्याने सगळ्यांना धीर आला रमेश म्हणाला बरोबर आहे आपण सर्व एक होऊ शंकर म्हणाला ही दांडगाई चालू देता कामा नये आपण त्याला जाऊन विचारू सगळेच तयार झाले एवढ्यात संजय समोरून येताना दिसला ही सगळी मुले त्याच्याकडे गेली शरद पुढे होऊन म्हणाला संजय तू मधुचा चेंडू घेतला आहेस का संजय म्हणाला मुळीच नाही आणि तुम्ही रे मला कोण विचारणार शरद म्हणाला आम्ही मधुचे मित्र म्हणून तुला विचारतो गणू म्हणाला नाही काय म्हणतोस याचा चेंडू घेतला ना तुला मी पाहिले आहे शंकरने असेच सांगितले ही सर्व मुले एक झाली आहेत हे पाहून संजय घाबरला तो म्हणाला हो हो मी घेतला आहे असे म्हणून त्याने मुकाट्याने चेंडू काढून दिला तो चेंडू उंच उडवत शरद म्हणाला एकीचे बळ मिळते फळ मधू संजयला म्हणाला तूही ये ना आता आमच्यासोबत आमच्याबरोबर खेळायला आपण सगळे मिळून खेळू संजय म्हणाला मी अशी खोडी पुन्हा करणार नाही शरदची पेन्सिल घेतली आहे ती पण देतो संजयने पेन्सिलही काढून दिली ती घेत शरद म्हणाला आजपासून संजय ही आपला मित्र चला आपण सारे खेळूया एकीचे बळ ही शाळेतल्या मुलांची छान अशी कथा छान कथा कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा धन्यवाद